नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. आपण जय जवान लातूर या यूट्यूब चॅनलवर आहात. एक प्रश्न आहे, तो प्रश्न पहा. अंजलीने मराठीच्या पुस्तकाची 3/4 भाग व 17 पाने वाचली तेव्हा 28 पाने शिल्लक राहिली. 3/4 भाग वाचल्यानंतर त्यांनी 17 पाने परत वाचली आणि तेव्हा 28 पाने शिल्लक राहिली. व काजलने इतिहासाच्या पुस्तकातील 3/5 पुस्तकाचा भाग वाचला व 20 पाने वरून वाचली, 20 पाने वरून वाचली तेव्हा 26 पाने शिल्लक राहिली. तर अंजलीच्या पुस्तकाची पाने काजलच्या पुस्तकाच्या पानापेक्षा कितीने जास्त आहेत, कितीने जास्त आहेत? म्हणजे पुस्तक कुणाचं मोठं आहे, कुणा पुस्तकाला जास्त पानं आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. तर त्यासाठी आपण इथं सुरुवात करत आहोत. बघा, इथं आपण लिहिलीत अंजली लिहूया फक्त समजण्यासाठी. इकडे लिहिलं आपण अंजली आणि मधून भाग करू एक, जास्तीत जास्त सोपं जाईल दोन्हीचा भाग लिहिण्यासाठी. अंजली आणि दुसरी आहे काजल. दुसरी कोण आहे? काजल. ह्या दोघींचं पुस्तक आहे. हिनं पुस्तकाचं हिंदी आहे मराठी आहे काही संबंध नाही, पुस्तक पुस्तक आहे. मग इथं लिहिलं आपण पुस्तक, काय लिहिलं आपण? पुस्तक पान लिहिलं. पुस्तकाला किती पान आहेत माहीत नाही, मग ते मात्र एक्स पान आपण धरू. काजलची सुद्धा पुस्तकं किती पानं आहेत माहिती नाही, ते सुद्धा आपण काय केलं, एक्स पानं धरलेले आहेत. अंजलीने काय केलं आहे पुस्तकाच्या वाचन बघा, तिने काय केले वाचन बघू आपण, तिचं वाचन किती आहे. पुस्तकाच्या 3/4 एक्स, पुस्तकात जेवढी पानं आहेत त्या पानाच्या 3/4 भाग तिनं वाचलाय. प्लस किती पानं वाचले बरं तिने? प्लस वरी तिने 17 पानं वाचलेले आहेत, वाचन आहे. आणि इथं काय आहे तिच्या, आता आपण इथं शिल्लक पानं लिहू. तिथं शिल्लक किती शिल्लक आहेत तिचे, तर 28 पानं शिल्लक आहेत. ही अंजली बाबतीत घडलेली घटना आहे. काजल बाबत काय घडल्या घटना? काजलची सेम असा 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 आहे का? नाही, थोडं वेगळं आहे. काजलनं काय केलं, एकूण पुस्तकाच्या 3/5 एक्स म्हणजे पुस्तकाच्या 3/ भाग एवढा वाचलाय. त्यासोबत तिनं काय केलंय, त्यासोबत 20 पानं वाचले. तर किती? 20 पानं वाचली तर, आणि तिचे सुद्धा काही पानं शिल्लक आहेत, पानं शिल्लक आहेत जे की 26 पानं तिची शिल्लक आहेत, 26 पानं शिल्लक आहेत. हा प्रश्न एका मित्राने यूट्यूबवर नंबर बघून हा प्रश्न मला पाठवलेला आहे आणि तो प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. ह्या सोबतच्या स्क्रीनमध्ये पाहू शकता, त्यांनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्यांना सोडवून देण्याचा आम्ही इथं प्रयत्न करत आहोत. तुमचेही जर काही प्रश्न असतील तर तुम्ही या खालील नंबरवर, जो नंबर दिला आहे त्या नंबरवर व्हॉट्सअप करून तुमचे जे काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील, तुम्ही प्रत्यक्षपणे कधीही तुम्ही भेटून ते आम्हाला विचारू शकता. आम्ही तुमचं समाधान करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत राहतो. बघा, आपण पुढे बघूया आता, आहे ना. आता एक पुस्तकाचे एकूण पानासंदर्भात आपण बघू. आता पुस्तकाचे पानं किती आहेत?
एक्स आहेत. पुस्तकाची पानं किती आहेत? एक्स आहेत. पण इकडले पण हे सगळे पानं समजू आपण, तिनं वाचन केले, पुस्तकाचा भाग आहे 3/4 एक्स अधिक 17 पानं वाचलेत प्लस 28 पानं शिल्लक आहेत, म्हणजे एवढे पुस्तकातले संपूर्ण एवढं पानं आहेत आणि इकडलं पूर्ण पुस्तक आहे. एवढं कळालं आपल्याला. काय केलं परत बघा, 3/4 एक्स अधिक ह्या दोघांची बेरीज करा, 8 आणि 7 15, 15ला 5, हातच्याला 1, हातच्याला 1, 2 1 3 1 4, 45 बरोबर एक्स, 45 बरोबर एक्स. इथपर्यंत क्लिअर आहे. 45ला 45 इथं घ्या बरोबर, हे काय आहेत? एक्स आहे. काय आहे? 3/4 एक्स आहे. त्याला काय करा, या बरोबरच्या या साईडला घेऊन जावा, म्हणजे एक्स मायनस 3/4 एक्स. 45ला 45 घेतलं बरोबर, 4न एक्सला गुणा म्हणजे छेद समान करून घ्या, की झालं आपल्याकडं 4 एक्स झाले बरोबर 3 एक्स भागिले 4, म्हणजे काय झालं 45 बरोबर 4मधून 3 गेले, किती उरलं? 1 एक्स उरलं. आणि 4 जे आहे हे 4 काय केलं आपण ह्या साईडला घेऊन गेलं तर काय होईल? गुणाकारात होईल, गुणिले 4. तर याचा गुणाकार करून घ्या, किती येते बघा तुम्ही. एक्स म्हणजे पुस्तकाची पानं आहेत बघा सगळे. आता 4 पंचे 20, 20ला 0, हातच्याले 2, 4 चौक 16, 16 2 18, म्हणजे जे पानं पुस्तकाची जी पानं आहे ते किती आहेत? 180 पानं. कुणाच्या पुस्तकाला येतं? तर ही पुस्तकाची पानं आहेत अंजलीची. कुणाची येतं? अंजलीची. आता सेम पद्धत आपल्याला काजलसोबत सुद्धा करायची आहे. काजलनं किती पानं वाचले तर 3/5 पुस्तकाचा एक्स भाग वाचलेला आहे. परत तिनं काय केलं? 20 पानं वाचलेले आहेत. परत शिल्लक 26 पानं, म्हणजे हे सर्व पानं काय आहेत? पुस्तकात उपलब्ध असलेली पानं आहेत. आणि एक्स भाग हा पुस्तकातील एकूण पानं आपण इथं घेतलेले आहेत. आता काय केलं आपण इथं 3/5 एक्स अधिक ह्या दोघांची बेरीज करून घ्या एवढ्यांची, किती लिहितं? 46 बेरीज येईल गुणिले एक्स गुणिले एक्स. आता काय झालं? 46 बरोबर एक्स, इकडला जो बेरजेचा भाग आहे, कोणता बेरजेचा जो भाग आहे त्या बेरजेच्या भागाला काय करायचं आपल्याला? बरोबरच्या ह्या साईडला गेला तर काय होईल? ते मायनस होईल 3/5 एक्स, 3/5 एक्स म्हणजे काय झालं? 46 मायनस 5न भागलं 5 एक्स मायनस 3 एक्स भागिले 5, म्हणजे काय झालं? 46 बरोबर 5 एक्समधून 3 एक्स गेले, उरले किती? 2 एक्स उरले. किती उरले? 2 एक्स. 5 काय केलं ह्या साईडला आलं तर काय झालं? गुणिले 5 गुणिले 5 झालं. आता याच्यानंतर काय होईल आपल्याला गुणाकार करायचा का नाही, तर हे गुणाकाराला 2 काय करेल, ह्या साईडला आलं की ते काय होईल, भागाकार होईल. म्हणजे काय होईल, 46 गुणिले 5 भागिले 2 बरोबर एक्स बरोबर 2, बे एक बे, बे दुनी 4, बे त्रिक 6, म्हणजे काय झालं 23 गुणिले 5, 23 गुणिले 5, 5 त्रिक 15, 15ला 5, हातच्याला 1, 5 1 5, 5 2 10, 5 1 5, 5 2 10, 10 आणि 1 11 ही पानं आहेत. कुणाच्या, काजलच्या पुस्तकाची एवढी पानं आहेत. आता काजल प्लस अंजली म्हणजे 180 मधून आपल्याला 115 जी पानं आहेत पुस्तकाची, 180 पानाचं जे पुस्तक आहे काजलनं वाचलंय, 115 पानाचं पुस्तक आहे अंजलीनं वाचले, सॉरी 180 पानाचं पुस्तक अंजलीनं वाचले, 115 पानाचं पुस्तक काजलनं वाचले. ह्या दोघांना मायनस करून घ्या, म्हणजे अंजलीच्या पानाला किती पुस्तकं पानं एक्स्ट्रा आहे ते कळल. 10मधून 5 गेले किती उरले 5, इथं उरले किती 7, 7मधून 1 गेला उरले किती 6. तर त्याचं उत्तर किती आहे एक्स्ट्रा म्हणजे अतिरिक्त जी पानाची संख्या आहे तर 65 पानं हे अंजलीच्या पुस्तकाला जास्त आहेत. या पद्धतीने आपण सोडू शकतो. सर्वांचं धन्यवाद.